डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमचे आमचे सर्वांचे उद्धारक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनामध्ये खूप मोठा त्याग केला, ज्या त्यागाच्याच बळावर आज आपण भारतीय राज्यघटना ही पाहतो. ही बाबासाहेब आंबेडकरांनी त्याग आणि समर्पण केलेल्या खऱ्या अर्थानं या भारत देशासाठी वाहिलेली एक छानशी भेट आहे. पण हे सारं करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुटुंबाकडे फार कमी लक्ष देऊ शकले, कारण त्यांना ध्यास होता या भारतीयांकरता. आणि म्हणून बाबासाहेबांच्या जीवनावरचं गीत, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. मूल गमविले इथे बाभिमाने, दुःख साहिले त्यागी रमाने. मूल गमविले इथे बाभिमाने, दुःख साहिले त्यागी रमाने. चळवळीस आता बाभिमाच्या, चळवळीस आता बाभिमाच्या, तुम्ही बेमान हो नका रे. चळवळीस आता बाभिमाच्या, तुम्ही बेमान हो नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. पाण्यासाठी तो संघर्ष होता, मान सन्मान नशिबीच नव्हता. पाण्यासाठीच संघर्ष होता, मान सन्मान नशिबीच नव्हता. आज जगतो आम्ही सन्मानाने, आज जगतो आम्ही सन्मानाने, पुण्याई त्या भीमाची असू द्या रे. आज जगतो आम्ही सन्मानाने, पुण्याई भीमाची ध्यानी असू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा असू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे. संघर्ष भीमाचा या देशासाठी होता आणि म्हणून या देशाला जातीत प्रांतात वाटू नका हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं. आणि म्हणून या भारत देशाची राज्यघटना ही खऱ्या अर्थानं लोकशाहीची सर्वात मोठी राज्यघटना आहे आणि जगामध्ये अतिशय सुंदर अशी राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण करून दिलेली आहे. आज राज्यघटनेला जवळपास 75 पूर्ण होत आहेत आणि म्हणून काळाच्याही पलीकडे विचार करण्याची दृष्टी असणारे बाबासाहेब आजही सुद्धा वंदनीय आहेत. जोपर्यंत सूर्य या जगावर तळपत राहील तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे कायमस्वरूपी तुम्हा मला मार्ग दाखवत राहील असं मला आशावाद वाटतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.